या आत या.
हा बघा.
बांबुड्याचा पाला हाच आहे मावा.
वरचं काय?
काय, हा आहे बांबुड्याचा पाला. आम्ही बनवणार आहोत पोपटी. मजा येणार आहे. बघूया आता कशी बनते पोपटी.
आजार वगैरे असला की आपण सिक लीव्हसाठीच आपल्याला
रात्रीचे 9:30 वाजलेत आणि आम्ही जंगलात आलो आहे पोपटी बांबुड्या झाड शोधायला. आजची रात्र वैऱ्याची नसून पोपटीची आहे. हा आहे बांबुड्याचा पाला. बघू शकताय घनदाट जंगल आणि आम्ही चाललोय पेंडा आणायला. किती उत्साही आहे पोपटी खायला सगळे, तेवढीच मेहनत पण घेत आहेत बघा. हा हा आलो आम्ही आहे पेंडा जो लागतो. आता आम्ही आलोय पेंडा लुटायला आलोय. रात्रीची वेळ आहे.
घ्या अजून अजून जेवढे.
पेंडा लुटून आलो आहे मी. बघू शकताय, प्रत्येकाच्या हातात पेंडा दिसतो तुम्हाला. मटक्याची सोय पण झालेली आहे. आमचे सचिन भाऊ यांनी मटकाची सोय केलेली आहे. सर्वजण मटका बघून खुश झाले. सगळे आतुरता बघत आहेत पोपटी चिकन कधी बनणार. सगळे उत्साही आहेत. सगळ्यांना खूप उत्साह आला आहे पोपटी चिकन बनवायला. चिकन आणलेलं आहे. चिकन पीस बघू शकता तुम्ही कसे आहेत. बारीक पीस आणले. ते चर्चा होत आहे पोपटी बनवायची कशी. सगळ्यांची मतं जाणून पोपटी बनवणार आहे. प्रत्येकजण म्हणतो तू बनवली का, मी बनवली का. बघूया आता कोण प्रोत्साहन घेऊन पुढे येऊन पोपटी बनवते. चिकनची साफसफाई चालू आहे.
बटाटे साफ करायची तयारी चालू आहे. बटाटे निवडून घेत आहेत, मोठा छोटा बघून. आणि आमचे अभिजित चिकन साफ करतायत. खूप उत्साही आहेत ते पोपटीसाठी. या आहेत पावट्याच्या शेंगा, त्याची पोपटी बनवली जाते. आणि आमचे आदित्य बटाटे साफ करतात. एक एक चुन चुन केला आहे हे बटाटे. मटका धुत आहेत स्वच्छ असा. सगळे असे उत्साही आहेत पोपटीसाठी आज. बघूया आता किती मजा येते पोपटी बनवायला. आमचे साहिल हा बघू शकतायत सगळ्यांना पोपटीसाठी सगळे असे उत्साही आहेत. सगळे एकदम ताजेतवाने झालेले आहेत पोपटी बनवायला. आणि ह्यांना सारखे फोन येतात मुंबईवरून. बघू शकताय किती मेहनत असते पोपटीसाठी. सगळे लहान मुलं सगळे उत्साही आहेत. खूप मेहनत घ्यायला लागते पोपटीसाठी. आता लिंबू पिळा जाते मस्त की छानपैकी लिंबू पिळला आहे. बटाट्याची प्रोसेस बघू शकता तुम्ही कसे मध्ये मध्ये चीर केली जाते बटाट्यामध्ये. अद्रक लसूण लसणाची पेस्ट बनवत आहेत. अद्रक लसूण सगळे पोपटीसाठी उत्साही आहेत, कोणाला झोप लागत नाही आज. एकदम पारंपरिक पद्धतीने अद्रक लसूणची पेस्ट बनवत आहेत. पारंपरिक पद्धतीने खलबत्त्यात अद्रक लसूणची पेस्ट बनवतात. बघू शकता सगळे खूप मेहनत घेतात. पोपटीचा उत्साह खूप मोठा आहे. चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे एक अर्धा तासासाठी. बघू शकता बटाट्यामध्ये मसाला भरण्याची प्रोसेस कशी असते. बटाट्याला 4 चिऱ्या केल्यात आणि त्यात गरम मसाला वगैरे असं भरत आहेत. दोघं भाऊ मिळून बटाट्यामध्ये मसाले भरतात पोपटीसाठी. पावट्याच्या शेंगा.
किती मेहनत करतात पोरं.
म्हणून मी जेवली नाही जास्त, मला पोपटी खायची.
सर्व तयारी झाली आहे. बघू शकताय बटाटे, ह्याच्यात चिकन मॅरिनेट केलेलं आहे, मटका, बांबुड्याचा पाला, सर्व साहित्य रेडी. सगळे उत्साही आहेत पोपटीसाठी. कोणाला झोप नाही आज. मटक्यामध्ये पाला भरायची प्रोसेस चालू आहे. सर्वांचा उत्साह बघा, सगळ्यांनी मनावर घेतलंय पोपटी बनवायचं आज. <clears throat> मटक्यामध्ये प्रोसेस चालू आहे पोपटीची. पाला कसा भरताय बघा मटक्यामध्ये. बांबुड्याचा पाला येतो. किती मेहनती पोरं आहेत, किती मेहनत घेतात पोपटीसाठी. प्रत्येकाचं इथे मत ऐकून मत मांडलं जात आहे. सर्वांचे हातभार लागला पाहिजे पोपटीसाठी. काही लोक फक्त मजा बघतात बघा, प्रोत्साहन तर देत नाहीत, पण मजा घेतात फक्त आमची. आता ओवा टाकताय, ओवा टाकायची प्रोसेस सुरू आहे. कशी प्रोसेस आहे बघा पोपटीची. पहिले बांबुडीचा पाला, मग शेंगा, त्यावर चिकन आणि आता अंडी ठेवत आहेत. शेवटचा टप्पा पार पडतोय. पूर्ण मटका भरला आहे. आता त्याला पॅक करत येत आहे बांबूच्या पाल्याने. फायनली मटका तयार झाला आहे पोपटीचा.
रात्रीचे 11 वाजलेत. सगळी पोरं मेहनत घेतात, पोपटीसाठी फाटे तोडतात जळण्यासाठी. बघू शकता किती मेहनत करतात पोरं. पोपटीसाठी किती मेहनत घ्यायला लागते बघा. सर्वजण वेळेचा भान न करता मेहनत घेतात. आणि ज्याच्या क्षणाची आपण वाट बघतोय तो क्षण आपला आता आलेला आहे. मटका उचललाय, आता घेत जाऊन. पोपटीमध्ये अजून एक ट्विस्ट आला आहे. ही पोपटी कुकरमध्ये बनवणार आहोत आम्ही, बघूया कशी होते. मटका झाकण्यासाठी केळीच्या पानाचा उपयोग करतायत, कारण मटका आम्ही पलटी करणार आहेत शेक घेण्यासाठी.
बस झाली. नंतर कापू ना त्याला. कशाला कापायला?
मटका पलटी करतायत, बघू शकताय.
राहतोय का?
पलटी केलेला आहे मटका. साईडनी माती टाकतायत, साईडनी दोन विटा लावल्यात कारण तो पडू नये म्हणून मटका.
याला पहिले आकडे लावायचे की?
चांगला शेक मिळण्यासाठी साईडनी लाकडं लावतात
चला.
होळीप्रमाणे. छान मस्तपैकी <clears throat> लाकडं रचतायत.
वाटल्यास फाटी काढायला लागतील काढून. ते कोयता कुठे मारता बघा कुठं आहे ते.
रात्रीचे 11:30 वाजलेत आणि पोपटीची प्रोसेस सुरू झाली आहे. साईडने पेंडा रचत आहेत,
ते फाटी दाबू नको.
बघू शकताय किती मेहनत करायला लागते पोपटीसाठी. मुलांना वेळेचं भान नाही आहे, जीवतोड मेहनत करतात पोरं, पण पोपटी झालीच पाहिजे आज
हा, तोडू दे तरी. हा, तोडतो की अर्धा अर्धा.
म्हणून मी मनावर घेतलं आहे. हो, आता खरी मजा आहे.
लावा.
पोपटी पेटवत होता आम्ही आता. पेंडा पेटवलाय, पोपटीला सुरुवात झाली आहे.
एका सेकंदात सुंदर असा पेट घेतलाय, खूप छान.
टाकलाय म्हणून तो लगेच टाकून याचा जळून खाक झाला असता.
शेकडो शेकडो झाली आणि पोपटी पण तयार झाली. <clears throat> काही क्षणातच मस्त पेट घेतलाय. शेक पण घेतला मी. वेळेचं भान नाही आहे, प्रत्येकजण पोपटीची वाट बघतायत.
त्या मडक्याला उभ्या करायच्या.
घ्या घ्या घ्या.
नको जरा.
बघू शकताय फक्त चुलीवरची कलेजी,
भाऊजी का नाही रे.
मीठ मसाला काही नाही आहे, पण खूप छान लागते.
हे पांडू नको.
अजून मटेरियल माझ्या होता.
हां,
हे पांडू शिट्या झाल्या.
रात्रीचे 12 वाजलेत,
आणि चालू तरी केला होता का?
पोपटी शिजत आहे, सर्व आतुरतेने वाट बघतायत त्याची.
आणि पाणी होता की मडका गार होईल आणि मग पलटीत होता.
पोपटी तयार झालेली आहे. एक 10-5 मिनिटांनी आता घेऊन जाऊ त्याला मटक्याला.
असा आडवा करू ना
सागर
तुझ्या
सागर
हो हो, मध्ये वाफ गेली.
वापसी बाहेर येतो.
येऊ दे वाफ जरा. खोल बा.
वाका बघ करा.
या ठेव.
फायनली आपलं पोपटीchikan झालं तयार.
पकड उचल तुझी.
सगळ्यांचे आतुरता वाट बघत होतो. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करा द्यायचं.
पुढे पुढे हे लवकर ये.
पोपटीचा ग्रहप्रवेश होत आहे, ग्रहप्रवेश बघू शकता तुम्ही. ए हळदी कुंकू घेऊन या सगळ्यांनी. उत्साह बघा किती आहे सगळ्यांचा. सगळे आतुरता त्याची वाट बघतात बघा, सगळे आतुरता वाट बघत आहे.
राहू दे.
करापला करापला वाटतं.
नाही नाही, माती आहे.
माती आहे ती.
खालची भरत आहे ना ते ना. पेपर दे, पेपर दे.
बघू शकताय किती गर्दी जमली पोपटीसाठी, किती उत्साह आहे बघा सगळ्यांमध्ये. रात्रीचे 12:30 वाजून गेलेत.
प्रथम दर्शन झालेले आहेत, बघू शकताय.
हा. आरंभ, हा?
आम्ही बघतो.
प्रारंभ झालाय पोपटीचा.
गर्दी बघा किती जमली लोकांची, किती लोकांमध्ये उत्साह आहे बघा पोपटीसाठी. लोक लांबून लांबून आली आहेत, दुबई, अमेरिका, लंडन वरून आलेली आहेत पोपटीसाठी.
हे पेपरवर शाई लागेल रे.
नाही नाही नाही
नाही नाही, राहू दे ते. काय नाही.
हे थांब, थांब, थांब.
गरम असेल.
इकडनं कपडा घे ना, कपडा बघा ना इकडनं.
अरे परत घ्यायची.
पोपटी बाहेर आजा.
वा, टाळ्यांच्या कडकडात स्वागत केलंय पोपटीचं.
एवढाच आहे.
हा हा हा, सुंदर पोपटी तयार केली.
बस, एवढा.
अति घाई संकटात नाही, हात बांधलेला आहे.
चिकन टाकलीच ना.
वा वा वा, सुंदर सुंदर.
हाय बघ, हाय अजून आहे. जाम आहे बघ.
ए मामा बोलू द्या. अरे दादू, कुठं काढ ना, मोबाईल घेतला का माझ्याकडे?
हे ना काढलं नाही काय?
काढला फोटो.
मीठ लावून खा.
आणि ही कुकरमध्ये केलेली पोपटी आहे.
त्याचं आहे. तू पण बोलत नाही बघ ना.
सर्वांना मेहनतीचं फळ भेटलेलं आहे. ते फळ म्हणजे पोपटी आहे.
काका.
हा, बसतो बसतो मी.
ए बस.
आणि पुन्हा का तुला काढले याच्यात डिश मध्ये उद्याला. आम्ही आता उद्या मस्त
हा माई नको टाकू. हा ना.
गरम करणार.
मला प्लेटमध्ये भात आणि ते दे आणि थोडं एक दोन दोन.